दियाच्या व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग. उठल्यावर मी मस्त माझ्या गाडीमध्ये खेळत होते, पुई पुई. त्याच्यात गाणे पण वाजतात मस्त. मग मी घोडा खेळू लागले, टुक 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 टुक. मग नंतर मी बॉल खेळू लागले, बॉल सोबत मज्जा करू लागले. असे बॉल पकडू लागले, फेकू लागले, पकडू लागले, फेकू लागले, <laughs> पकडू लागले, पकडू. मग मला खूप बोर होऊ लागलं. मग मला कसं काय करू, कुठं जाऊ? मग मी आतूला म्हणले, मम्माला म्हणले, कुठं तर जाऊ. तर आम्ही आज गेल्या पार्कमध्ये, मस्त गार्डनला. बघा, मी निघाले, आले मी तिथे गार्डनला. मी गार्डनला आले, मग मस्त नवीन नवीन रेषा काढून video shoot केले. मी दाखवते, उद्या टाकते. हा बघा, किती छान पाणी आहे. अब्बा, बापरे. मग मी आतूला म्हणले, माझे फोटो काढा, व्हिडिओ काढा. मग मी कुठं कुठं काय काय आहे ते बघू लागले, कसं दिसायलं, कसं पोच करावं, काय नाही. बघा आता माझ्या मागे किती जण येतात ना <laughs> व्हिडिओ काढायला. <laughs> बघा, हे होतं जागा, पार्क होतं छान, तिथं मंदिर होतं, पाणी होतं, खेळायला खूप होतं. बघा आता मी किती मजा करते, खेळते. बघा आता चालले, पळाले पळाले पळाले. ती दीदी खेळत होती एक, मी तिला बघून मम्माला म्हणले, मला पण जायचं. मी असं चढू लागले, मला माहीतच नव्हतं कसे खेळतात, त्याला घसरगुंडी म्हणतात. मग मी छोट्या घसरगुंडीवर गेले. मग नंतर त्या झुल्यामध्ये बसले, जू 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 करत असं. मग नंतर बदक होतं, तिथं बसले. हा, मग तिथं असं गोल फिरायचं होतं, मी बसले. माझं video shoot केले, मी उद्या टाकते. मला बघून सांगा माझं व्हिडिओ कसं आलं आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मग मी त्या दीदीला आजा आजा म्हणले, मग खेळले थोडे दीदी सोबत, मग वापस निघाले घरी. बाय. माझे व्हिडिओ बघून.